जय मल्हार! येळकोट येळकोट! जय मल्हार! येळकोट येळकोट! जय मल्हार! आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर तहसील कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी उभा आहोत. इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी काही लाक्षणिक उपोषण चालू आहेत, काही धरणे आंदोलन चालू आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक लाक्षणिक उपोषण चालू आहे. हे लाक्षणिक उपोषण कशा संदर्भात आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. चला तर मग त्यांच्यापर्यंत पोहोचूया आणि नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, हे लाक्षणिक उपोषण कशा संदर्भात आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गिरीश पाटील. आज रोजी आम्ही धनगर बांधव इंदापूर तहसील कार्यालय येथे जे भारतीय राज्यघटनेने आम्हाला जे अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी ह्याच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. आमचे एक बंधू दीपक बोराडे हे जालना येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा देण्यासाठी समग्र महाराष्ट्रामध्ये आज रोजी तहसील कचेरीवर आंदोलन चालू आहे. आणि हेच आंदोलन जर सरकारने याची दखल घेतली नाही होय तर ह्याच्यापेक्षाही गंभीर स्वरूपाचे आंदोलन करणं आम्हाला भाग पडेल.
आज तुमचं हे लाक्षणिक उपोषण आहे. एवढ्या लाक्षणिक उपोषणावर जर समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
यापुढे आम्हाला रास्ता रोको, कायदेशीर लढाई, ज्या काय आम्हाला लढावी लागला ते आम्ही सगळे धनगर बांधव तयार आहे त्याच्यासाठी.
आज लाक्षणिक उपोषण आहे. इथे जे काही आपले अधिकारी असतील किंवा तुमच्या ज्या मागण्या तुम्ही ज्यांच्यापर्यंत मांडताय ते आतापर्यंत कुणी इथं आलं होतं का?
अजूनपर्यंत का आमचं म्हणणं आहे की तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन इथं निवेदन घ्यायला पाहिजे होते, पण अजूनपर्यंत का तहसीलदार किंवा कुठलाही इतर अधिकारी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही.
तर हे होते ॲडव्होकेट गिरीश पाटील.
गिरीश पाटील.
या ठिकाणी दुसरे आंदोलन करतात, आपण त्यांच्याकडे देखील जाऊया. पुढे सरकता का? उपोषण ठेवले, काय विषय काय नेमका?
सर्व पत्रकार बंधू, समाज बांधवांना जय मल्हार. परवा आम्ही जालन्याला उपोषणस्थळी दीपकभाऊ बोराडे यांना भेटायला गेलतो. त्या टायमाला त्यांनी टोटल समाजाला आवाहन केलं की बाबा महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कचेरीसमोर 26 तारखेला 1 ते 5 लाक्षणिक धरणं आंदोलन करायचं. त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व तालुक्यातले समाज बांधव उपस्थित राहिलेलो आहे. तर आमचं म्हणणं एकच की ज्या टायमाला फडणवीस साहेबांनी आमचं बारामतीचं आंदोलन चालू होतं 2014ला, तर ते म्हणले होते समाज बांधवांना त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की बाबा, माझी जर सत्ता आली तर मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला एसटीचं आरक्षण देईल. तर आता मुख्यमंत्री महोदय साहेबांना त्याचा विसर पडला. त्यांनी ते आरक्षण वास्तविक पाहता संविधानात 36 नंबरला आम्हाला ऑलरेडी एसटीचं आरक्षण उपलब्ध आहे आणि जे काय धनगड आणि धनगर हा जो वाद होता तो हायकोर्टात मिटलेला आहे. त्याच्यामुळं धनगड हा विषय महाराष्ट्रातनं हद्दपार झालेला आहे. फक्त धनगरच हा शब्द राहिलेला आहे. तरी त्यांनी समाज बांधवाच्या वतीने मी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन एसटीचा GR काढून धनगर बांधवांना न्याय द्यावा, ही सर्व समाज बांधवातर्फे विनंती.
मागच्या काही 2-4 दिवसापूर्वी एक तुम्ही रास्ता रोको आंदोलन देखील केलं होतं.
हा, केलं होतं.
आणि आज तुम्ही लाक्षणिक उपोषण करताय.
हा.
असं वाटत नाही का की तुम्हाला जाणून बुजून हा तुम्हाला म्हणजे त्रास दिला जातो?
नाही, जाणून बुजून त्रास दिला जातोय, विलंब लावला जातोय, पण आता शेवटी संघर्ष तर केलाच पाहिजे, आंदोलन तर छेडलीच पाहिजे, आपला आवाज शासनाच्या कानावर गेलाच पाहिजे. त्याच्यामुळं उद्या आरक्षण मिळेल ह्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आरक्षण मिळेल असं तुम्हाला आत्मविश्वास कशामुळे वाटतो नेमका?
का तर संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑलरेडी लिहिलेलंच आहे, त्याच्यामुळं आमचा आत्मविश्वास बळावलेला आहे.
आता सध्याला पाहिलं तर भाजपचं सरकार आहे आणि भाजपच्या सरकारमध्ये तुमचे एक धनगर समाजाचे नेतृत्व म्हणून गोपीचंद पडळकर साहेब आहेत. गोपीचंद पडळकर साहेब तुमची बाजू मांडण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण आता त्यांना समर्थन पाहिजे तेवढं विधानसभेत मिळालं नाही आणि आम्हाला आरक्षण मिळवण्यासाठी आमचा आवाज हा विधानसभेत उठवला पाहिजे, लोकसभेत उठवला पाहिजे. त्याच्यामुळे ते आवाज आमचा उद्या वाढेल. आज जरी कमी असला तरी उद्या आम्हाला समर्थन मिळेल आणि आमची भूमिका योग्य मांडून आम्हाला न्याय मिळवून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रभर जर पाहिलं तर वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे आंदोलन होत आहेत, आक्रोश होत आहे, मोर्चा निघतोय. हे सरकार कुठेतरी मुक आणि बहिरं आणि आंधळ झाल्यासारखं वाटतं तुम्हाला?
ते आम्ही रस्ता रोको परवा होता आमचा रस्ता रोको, त्यावेळेसच आम्ही हे आव्हान केलं की बाबा ह्या राज्याची जनगणना करा, प्रत्येक समाजाला न्याय द्या. पण तुम्ही म्हणता त्या पद्धतीवर ऐकून बहिरं बघून आंधळं अशी शासनाची भूमिका चाललेली आहे. तर त्यांनी जरा थोडं डोळस भूमिका ठेवून, पॉझिटिव्ह भूमिका ठेवून प्रत्येक समाजाला न्याय द्यावा, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्हाला काय कुठल्या समाजाबद्दल द्वेष नाहीये. आमची तर उलट अशी इच्छा आहे की सर्व समाजाची गणना होऊन प्रत्येकाला आरक्षण द्यावं आणि प्रत्येकाचा सहभाग घ्यावा शासनाने.
शेवटचा प्रश्न आहे, आज तुम्हाला आरक्षणाची गरज पडलेली आहे आणि आरक्षण मग असं तुम्हाला जे आरक्षणाची गरज वाटते काय नेमकी आजच का तुम्हाला आठवतं आरक्षणाची गरज?
नाही, आमचा लढा पहिल्यापासूनच आहे. जवळजवळ आम्ही 30-40 वर्ष संघर्ष करतोय. आजच आरक्षण असं मागतोय असं नाही.
बर बर
तसं म्हणा गेलं 14च्या अगोदर सुद्धा आमचं आंदोलन, मोर्चे, धरणं हे झालेलं आहेत. पण तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं विधानसभेत आमचे लोकप्रतिनिधी कमी असल्यामुळं, संख्याबळ कमी असल्यामुळं आमचा आवाज तिथं कमी पडतोय.
म्हणजे तुम्ही या सर्व गोष्टीला एकंदरीत भाजप जबाबदार असं तुम्हाला म्हणायचंय का?
आता भाजप म्हणून जबाबदार नाही, आता त्रिशंकू आहे, तिघांचं बी काम आहे ह्यात लक्ष घालणं आणि न्याय देणं. वनवे आम्ही भाजपवर आरोप करणार नाही. फक्त 2014ला माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस नव्हते, विरोधी पक्षनेते होते.
नाही नाही, एकंदरीत भाजप सरकारमध्ये गोपीचंद पडळकर आहेत म्हणून केवळ तुम्ही भाजपला जबाबदार धरत नाही की अजून काय?
नाही नाही, गोपीचंद पडळकर भाजपमध्ये म्हणून आम्ही भाजपला जबाबदार धरतो असं नाही. का तर माननीय माजी म्हणजे ज्या टायमाला आता रनिंगचे मुख्यमंत्री आहेत त्या अगोदर 2014ला विरोधी पक्षनेते होते. त्यांनी बारामतीत येऊन आम्हाला शब्द दिला, आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटला तुमचं आरक्षण देऊ. आणि आम्ही सर्वांनी विश्वास टाकला त्यांच्यावर, त्यांना मतदान केलं आणि त्यांचं सरकार आणलं. आम्ही त्यांना न्याय दिला, पण ते आम्हाला न्याय द्याय नाहीत.
गेल्या 20-25 वर्षापासून हा असा आरक्षणाचा लढा तुम्ही लढताय, संघर्ष तुम्ही करताय, अजूनही तुमच्या पदरात यश आलेलं नाही.
नाही,
आता आजही तुमचा लढा चालू आहे.
चालू आहे.
इथून पुढची दिशा काय असणार तुमच्या आंदोलनाची?
जर आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही, जशी सरकार आणायची आमच्या समाजात ताकद आहे, तसं सरकार उलटवण्याची सुद्धा ह्या समाजात ताकद आहे. परवा तुम्ही जालन्याला जे आंदोलन झालं ते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याच्यामुळं यश ही काळ्या दगडावरची रेष.
तर हे होते आंदोलनकर्ते. या आंदोलनकर्त्याच्या प्रतिक्रिया होत्या. जसं सरकार आणण्याची ताकद या समाजामध्ये आहे, तसंच सरकार उलटवण्याची देखील ताकद याच समाजामध्ये आहे, अशी प्रखर भूमिका आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे.
सगळ्यांचे घेतलं झाले का सगळ्यांचे?
त्याकडे आपण संभाजी कांबळेसह मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
कोणाचे करू?
येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.